दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चुकीमुळे तनिषा भिसे या गर्भवती तरुणीचा मृत्यू झाल्याचा आरोप सध्या होत आहे. त्यात दीनानाथ रुग्णालयात याआधी झालेले एक एक कारनामे समोर येत आहेत. अनेक वर्ष गोष्टी लपून राहिल्या होत्या, मात्र तनिषाच्या मृत्यूनंतर या गोष्टींना आता वाचा फुटली आहे. ज्या जागेवर दीनानाथ रुग्णालय उभे आहे ती जागा पुण्याचे माजी महापौर भाऊसाहेब खिल्लारे यांनी दिली होती. त्यांचाच मृतदेह या रुग्णालयात ठेवण्यास नकार देण्यात आला होता, असा आरोप त्यांच्या मुलाने केला होता. त्यानंतर आणखी एक प्रकार समोर आला आहे. त्यात एका डॉक्टराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मात्र बिल न भरल्यामुळे त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला नव्हता. डॉक्टर भारत मारुती लोटे हे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील रामपूर गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत होते. जवळपास सव्वीस वर्ष त्यांनी या ठिकाणी आपली सेवा दिली. त्यांच्या सेवेचा गौरव राज्य सरकारने केला होता. त्यांना शासनाचे वेगवेगळे पुरस्कारही देण्यात आले होते. गोरगरिबांसाठी त्यांनी केलेलं कार्य हे कौतुकास्पद होते, पण त्यांच्या आयुष्याच्या शेवटी त्यांना अनेक यातना सहन कराव्या लागल्या. एक डॉक्टर असूनही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांना कशा वाईट प्रसंगाला सामोरं जावं लागलं याचा कटू अनुभवच आता डॉक्टर लोटेंच्या पत्नी संगीता यांनी सांगितला आहे. डॉक्टर लोटे यांना मार्च दोन हजार सतरामध्ये पँक्रियाटिक कॅन्सरचं निदान झालं. त्यामुळे त्यावर उपचार घेण्यासाठी त्यांनी पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची निवड केली. मात्र उपचारांचा खर्च आणि आर्थिक ओझं इतकं वाढलं की काय करावं असा प्रश्न त्यांच्या समोर पडला होता. कमी पगारात संपूर्ण आयुष्य रुग्णसेवेसाठी वाहिलेल्या या डॉक्टरांना इच्छामरणाची मागणी जाहीरपणे त्यावेळी केली होती. त्या स्थितीत जून दोन हजार सतरामध्ये डॉक्टर लोटे यांचं मंगेशकर रुग्णालयात निधन झालं. पण सर्व काही इथे संपलं नाही. या रुग्णालयात उपचारासाठी जवळपास चाळीस लाख खर्च आला. रुग्णालयाने चाळीस लाखांचं बिल काढलं. एवढे पैसे आणायचे कुठून असा प्रश्न त्यांच्या पत्नी संगीता लोटे यांना पडला. रुग्णालयाने तर बिल भरा आणि मृतदेह घेऊन जा असं सांगितलं. हे ऐकून तर संगीता यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी राज्य सरकार आणि वैद्यकीय विभागाकडे मदतीची याचना केली, पण तेवढासा परिणाम झाला नाही. चोवीस तास मृतदेह रुग्णालयातच पडून होता. तो संगीता यांच्या ताब्यात दिला नाही. पुढे मुख्यमंत्री कार्यालय आणि वैद्यकीय विभागाच्या हस्तक्षेपामुळे डॉक्टर लोटे यांचा मृतदेह पत्नीच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतरही रुग्णालयाने संगीता लोटे यांची पाठ सोडली नाही. अंत्यविधीनंतरही रुग्णालयाकडून पाच लाख रुपये उरले म्हणून फोन येतच राहिले. या संपूर्ण दुःखद आणि संतापजनक अनुभवावर आधारित इच्छामरण एक सत्यकथा हे पुस्तक डॉक्टर लोटे यांच्या पत्नी संगीता लोटे यांनी लिहिलं आहे. या पुस्तकात त्यांनी हे धक्कादायक खुलासे केले आहेत. पुस्तकाचं प्रकाशन तीन महिन्यांपूर्वी झालं आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ एका डॉक्टरांच्या मृत्यूची कथा नाही, तर आरोग्य व्यवस्थेतील बेगडी संवेदनशीलतेवरचा जोरदार प्रश्नचिन्ह आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.